नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री आणि ST महामंडळाचे अध्यक्ष असलेले प्रताप सरनाईक हे 15 ऑगस्टचं स्वातंत्र्यदिनी धाराशिव येथे ध्वजारोहण करण्यासाठी म्हणून उद्या 14 ऑगस्टला मुंबईहून धाराशिवकडे निघणार आहे. आणि ते जेव्हा जेव्हा पालकमंत्री म्हणून आकांक्षित अशा धाराशिव जिल्ह्याला भेट द्यायला येतात त्यावेळेस ते खाजगी चार्टर विमानानंच धाराशिव, कधी धाराशिव विमानतळ, कधी सोलापूर विमानतळ आणि यावेळीस ते लातूर येथील विमानतळावर त्यांच्या त्या खाजगी विमानानं येणार आहे. सकाळी 10 वाजता ते मुंबईतून त्या चार्टर विमानात बसतील आणि साधारणतः 11च्या दरम्यान त्यांचं लातूर येथे आगमन होईल. आणि लातूरला आगमन झाल्यानंतर त्या सगळ्यात महाराष्ट्राचं लक्ष असणारं असा त्यांचा एक कार्यक्रम आहे आणि तो म्हणजे मराठा संघर्ष योद्धा, जे मराठ्यांना OBC प्रवर्गातून सरसकट आरक्षण मिळावं यासाठी ज्यांनी चळवळ उभा केली, आंदोलन करत आहेत, अशा मनोज जरांगे पाटील यांची ते मनोज जरांगे पाटील जे त्यांचा उद्या लातूर दौरा आहे आणि त्या दौऱ्यानिमित्त ते ज्या हॉलमध्ये थांबलेले आहेत त्या हॉलमध्ये प्रताप सरनाईक हे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेणार आहे. ही विशेष भेट का, कशासाठी, याविषयी संपूर्ण महाराष्ट्रात तर्कवितर्क लढवले जात आहेत. काहींच्या मते शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी खास करून प्रताप सरनाईक यांना लातूर, तुम्ही लातूरमार्गे धाराशिवला जाणार आहात तर मनोज जरांगे पाटील यांची भेट घ्या, त्यांच्याशी चर्चा करा आणि आपल्या पक्षाचं थोडं हे वाढवू द्या असंही सांगितलं असू शकेल. किंवा स्वतः आपल्या वक्तव्यामुळं, आपल्या वेगवेगळ्या याच्यामुळं जी काही प्रताप सरनाईक यांच्यावर पण आरोपांची राळ सध्या ठाणे आणि पालघरच्या त्या पट्ट्यात उठली आहे, ती जरा शमवावी यासाठी दस्तूरखुद प्रताप सरनाईकच मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊ इच्छित असतील आणि तिसरं आणि महत्त्वाचं कारण असू शकतं ते म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऐन गणेशोत्सव काळात मनोज जरांगे पाटील जे मुंबईत येऊन आंदोलन करणार आहेत, ते आंदोलन त्यांचं त्या होऊ नये, त्यांचं मन वळवण्यासाठी काहीतरी राज्य सरकारचा निरोप प्रताप सरनाईक यांच्याबरोबर पाठवलेला असावा आणि तो निरोप या बैठकीत प्रताप सरनाईक हे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना देत आहेत की काय, याकडेही संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं असणार हे नक्कीच. मनोज जरांगे पाटील हे 29 ऑगस्टपासून जी मुंबईत लाक्षणिक म्हणण्यापेक्षा अटीतटीची आरपारची लढाई लढण्यासाठी जे आंदोलन करणार आहेत त्या आंदोलनाची पूर्वतयारी म्हणून विविध भागात ते लोकांशी थेट संपर्क साधत आहेत आणि मोठ्या संख्येनं आंदोलनात सहभागी व्हा असं ते आव्हान करत आहेत. आणि त्या ह्याच्यातूनच उद्या त्यांचा लातूरचा दौरा आहे. त्यांनी यापूर्वीच धाराशिव, सोलापूर, सांगली, फलटण, अहिल्यानगर असा दौरा केलेला आहे आणि आता ते आजपासून परभणी, लातूर या भागात दौऱ्यावर आहे आणि उद्या लातूरचा दौरा आणि योगायोग प्रताप सरनाईक यांचा ध्वजारोहणासाठी पालकमंत्री म्हणून धाराशिव येथील दौरा हा योगायोग जुळून आला आणि त्या योगायोगातून उद्या प्रताप सरनाईक हे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेणार आहे. आता बघूया या भेटीत काय होत आहे. शक्यता मनोज जरांगे पाटील आणि त्यांची सहकारी या भेटीचं लाईव्ह टेलिकास्ट पण संपूर्ण महाराष्ट्राला दाखवतील हे निश्चितच. मग उद्या सकाळी 11 नंतर मनोज जरांगे पाटील आणि प्रताप सरनाईक काय चर्चा होते, काय घडतंय याकडं सर्वांचं लक्ष असेल आणि आपणही त्यावर लक्ष ठेवून असू. आणि उद्या सायंकाळी मग त्या लातूरच्या भेटीचं गीत काय, आपण जी कयास बांधले आहे त्या कयासाप्रमाणे काय घडलंय का याचा आपण मागोवा त्यात घेऊया.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे तो म्हणजे शक्तिपीठ महामार्ग. आणि या शक्तिपीठ महामार्गाला पूर्ण 13ही जिल्ह्यातील शेतकरी विरोध करत असले तरी आता फोडा आणि झोडा ही शासनानं किंवा देवेंद्रजीच्या शागिर्दा म्हणजे त्यांच्या चिल्ल्यापिल्ल्यांनी <clears throat> ही नीती अवलंबायला सुरुवात केली असावी असंच दिसते. कारण धाराशिव जिल्ह्यात ज्या गावातलं भूसंपादन होणार आहे त्यापैकी एक असलेल्या म्हाळंगी, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव येथील जेवढं जमिनीचं भूसंपादन होणार आहे तेवढ्या जमिनीचं भूसंपादन झालेलं असून म्हाळंगी हे या शक्तिपीठ महामार्गावरील पहिलं गाव असेल की जिथं 100% शक्तिपीठासाठी भूसंपादन झालं आहे. हे कसं घडलं असेल? त्याला कारणं पण वेगवेगळी असू शकतील. म्हाळंगी हे तुळजापूर विधानसभा मतदारसंघात येतं. तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार मैत्रचे उपाध्यक्ष असलेले राणा जगजितसिंह पाटील हे आहेत. आणि म्हाळंगीत ज्यांचं गावावर जरा थोडा वर्चस्व आहे असे व्यंकटराव पाटील हे डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्यापासून या पाटील घराण्यांचे खासम खास असे माणूस आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून हे या म्हाळंगी येथील ज्यांची जमिनी शक्तिपीठात <clears throat> मार्गात जाणार होत्या त्यांचं ब्रेन वॉश किंवा त्यांना तुम्हाला कसा याच्यातून फायदा होईल, तुम्हाला जास्तीत जास्त मावेजा कसा मिळेल हे पटवून देण्यात ते यशस्वी ठरले असावेत. आणि त्यामुळं मग म्हाळंगीतल्या सर्व शेतकऱ्यांनी कुठलीही कांकू न करता भूसंपादनाला होकार दिला, त्या कागदपत्रावर स्वाक्षऱ्या केल्या आणि मावेजा लवकरच त्यांना त्यांच्या पदरात पडेल आणि शक्तिपीठासाठी धाराशिव जिल्ह्यातील पहिल्या एक जेवढी गावं जाणार आहेत त्यातील धाराशिव तालुक्यातील जास्त गावं असणार आहेत आणि त्यातील म्हाळंगी हे गाव पूर्णपणे 100% येथील लोकांनी शक्तिपीठासाठी जमीन दिली हे आपल्यासमोर आलेलं आहे. त्यामुळं आता उर्वरित गावात काय होणार, तिथंही अशीच फोडा आणि झोडा नीतीचं अवलंब होणार का, याकडंही जिल्हावासियांचं लक्ष लागून असणार आहे. बघूया आता पुढं काय घडतंय ते. इकडं शक्तिपीठाला विरोध करणारे राजू शेट्टी असोत, काँग्रेसचे अनेक आमदार असोत, महाविकास आघाडीतले दिग्गज नेते असोत, पण हा विरोध हाणून पाडून शक्तिपीठाचं मार्ग पूर्णत्वालाच न्यायचा असं जर मनात देवेंद्र फडणवीसांच्या त्यांनी ठरवलेलं असणार तर ते घडवून आणतील आणि त्याला मग त्यांचे हे ठिकठिकाणचे जे चेले आहेत ते त्यांच्यासाठी सुकर असा मार्ग तयार करतील असंच दिसते. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.